हाय, जय श्रीराम. तर आज आज मी बनवणार आहे छान भाकरी, मेथीची भाजी, दाणे टाकून जे वाटाणे आहे ते मटर म्हणतो आपण ते बघू शकता, हे असे मटर आहे. तर छान असे मटर टाकून बनवणार आहे आणि टमाटरचा रस्सा भात असं आपला स्वयंपाक आहे. तर छान मी भाकरीचं कणिकही छान असं मळून ठेवलं आहे, बघू शकता. छान असं म्हणजे कसं गरम पाणी टाकावं लागतं, त्याला वेळ लागते म्हणून आधीच छान असं मळून ठेवलं आहे. आणि मेथीची भाजी पण असं छान असं धुवून ठेवली आहे, बघू शकता. तर पाणी झरत आहे आणि या भे मेथीच्या भाजीमध्ये मटर टाकणार आहे, जे वाटाणे म्हणत आहे ते काहीतरी वेगळी टेस्ट म्हटलं. बघू शकता वाटाणे काढून ठेवले आहे, तर वाटाणे टाकणार आहे. तर तेच म्हटलं. तर आता टमाटरचा रस्सा आणि त्यासोबत टमाटरचा रस्सा करणार आहे, म्हणजे सोबतीला म्हणजे कसं मेथीची भाजी सुकी आहे तर त्या सोबतीला वरण खूप कमी करत आहे, टमाटरचा रस्सा जास्त करत आहे. कारण की तेच म्हणत आहे की वरण खाऊन खाऊन आता कसं हमेशा वरण खातच राहतो आपण, पण हे आता जे आपण म्हणत आहे की आता सध्या हिवाळ्याच्या टायमामध्ये टमाटर आहे ते खूप सस्ते झाले आहे, तर म्हणून म्हटलं टमाटरचा रस्साच करावा हमेशा आता. तर म्हणून टमाटर पण छान असे कापून ठेवले आहे, बघू शकता. तर आता टमाटरचा रस्सा करणार आहे, ठीक आहे. तर आता स्टार्ट करूया आपण. तर मी आता टमाटरच्या रस्स्याला म्हणत आहे फोडणी देत आहे. तर छान तेल वगैरे टाकून तर फोडणी देत आहे टमाटरच्या रस्स्याला. बढिया आंबटसर खूप म्हणजे वरणापेक्षा तर बेस्टच आहे की टमाटरचा रस्सा नाही का, न वरण करता कोणत्याही भाजीसोबत छान छानच वाटत असते. तर बघू शकता छान असे टमाटर होत आहे. आता याच्यामध्ये तिखट मीठ टाकूया आणि इकडे भात होत आहे. तर बघू शकता छान असं तिखट मीठ टाकलं आहे टमाटरच्या रस्स्यामध्ये. आता याच्यामध्ये छान असं पाणी सोडून देऊया. तर बघू शकता छान असा सांबार सोडला आहे टमाटरच्या रस्स्यामध्ये आणि झाला आहे टमाटरचा रस्सा. तर आता आपण टमाटरचा रस्सा झाला आहे, आता मेथीची भाजी करूया. आता छान मी धुवून ठेवली आहे, तेल टाकते.
तर छान असे वाटाणे पण टाकणार आहे, छान कापून पण ठेवला आहे, कांदे मिरची आहे, कांदा पण कापून ठेवला आहे. तर बघू शकता. तर आता ना खूप कमी मेथीची भाजी येत आहे दारावर जे म्हणत आहे ते. तर आता आली आहे, तर म्हटलं कसं आहे की आता आखरी आखरी जे कडवट मारायला चालू होते थोडीशी, तर म्हणून मला विचारच येत होता, म्हणून म्हटलं काहीतरी जाऊ दे, पण आता घेऊन टाकते आणि मटरसोबत करून टाकते मिक्स काहीतरी नाही का, की नाही वाटेल थोडंसं कडवट पण म्हणून. तर असं आहे. तर म्हणून आता आहे मिळत आहे तर खाऊन घेऊया म्हटलं. मग हे तर म्हणजे हमेशा मिळत नाही ना हे, आताच म्हणजे जी हिवाळा आहे तेव्हाच मिळत असते मेथीची भाजी, असं पण आहे. तर आता आपलं तेल गरम झालं आहे, लसण टाकलं आहे, कांदा टाकत आहे, मिरची पण टाकली आहे. त्याच्यामध्ये आता आपण मटर सोडून देऊया, कारण की तेलामध्ये शिजले पाहिजे. तर बघू शकता छान असं मटर शिजत आहे, तेलामध्येच टाकले आहे मटर वगैरे, आणि इकडे टमाटर टाकायचे आहे. तर बघू शकता छान शिजत आहे. तर आता टमाटर टाकून देऊया, थोडंसं शिजू देऊया. इकडे फोडणी दिली, हे झालं थोडंसं नाही का, भाजी टाकली तर इकडे मग भाकरी तयार तयार करते मग. तर तिखट मीठ टाकलं आहे, आता आपण भाजी सोडून देऊया याच्यामध्ये. ते स्वयंपाकही कसं सांभाळून करावं लागते, तर माणसांना असं वाटते अरे काय करते बघा, असं पण आहे. आणि थोडंसंही आपल्याला चटका लागला काही लागला, आपलं लक्ष देत नाही राहू बा काय करायचं आहे कामामध्ये. मान माणसांना एवढंसही लागलं तरी अरो अरो करत राहते.
छान अशी भाजी फिरवून घेत आहे. तर नुसती मिरच्याचीच केली आहे भाजी, तिखट वगैरे नाही टाकलं आहे. भाजी ना आता इकडे ठेवून देते आणि इकडे भाकरीची तयारी करते. तर तावा मांडला आहे, इकडे भाजी होत आहे. छान उघड्यानं शिजवत आहे, त्याची खेस येत आहे. तर बघू शकता छान अशी भाकर झाली आहे, कोरपटावरच लाटली आहे, तर छान अशी गोल झाली आहे. आता हिला ताव्यावर छान असं टाकूया आपण. तर बघू शकता भाकर होत आहे, ताव्यावर टाकली आहे, छान होत आहे भाकर. तर बघू शकता छान हिला शिजवावं लागते. तर बघू शकता छान अशी भाकर होत आहे, छान शिजली आहे ती. आणि इकडे भाकर पुन्हा रेडी आहे दुसरी, आणि ही होत आहे. तर बघू शकता इकडे छान अशी भाजी होत आहे, झालीसारखीच वाटत आहे भाजी, पूर्णपणे झालीच आहे भाजी, छान शिजली आहे. तर बघू शकता छान अशी शिजून गेली आहे, पूर्ण दाणे वगैरे शिजले आहे. तर बघू शकता छान अशी दुसरी पण भाकर होत आहे आणि इकडे भाकर आपली रेडी आहे आणि इकडे होत आहे. बघू शकता ही पण भाकर होत आहे आणि ही शिजत आहे.
तर भाकरी करायचं म्हटलं तर तर खूप म्हणजे म्हणत आहे ना की आपण नेहमी सतत सकाळ संध्याकाळ पोळ्या खात असतो. तर एखादी वेळ असं वाटते की चांगली भाजी जर राहिली तर आपल्याकडे पीठ राहिलं तर आपण कसं दळून म्हणजे म्हणत आहे ना की ज्वारी राहिली तर आपण भ दळून ठेवतोच. तर एखादी वेळ कसं आठवण आली तर करावं म्हणते, तर असं पण आहे. तर म्हटलं करावं का, नेहमीच पोळ्या खाऊ खाऊ बोर झाल्यासारखं वाटत होतं, तर आज काहीतरी वेगळं बनवावं म्हटलं, म्हणून म्हटलं. तर माझी आई त्यांच्याकडे माझ्या माहेरी त्यांच्याकडे ना असं म्हणजे इतकं म्हणजे त्यांना ती भाकरी तांदळाची भाकर हे जे म्हणत आहे ज्वारीची भाकर इतकं त्यांना आवडते की हर दोन दिवसांनी, दोन दिवस काय रेग्युलर आहे सकाळ संध्याकाळ. ते भाऊ माझा त्याला खूप आवडते, तर आईनं नेहमी त्याला असं करून देत असते खायला. तर काही पोळी राहिली आणि तो जर म्हटला वेळेवर का अगं आई मला भाकर करून दे, तर ती जे म्हणत आहे ना तांदळाचं आणि जे ज्वारीचं नेहमी असं पीठ संपलं की दळून ठेवते आणि मग ते वेळेवर म्हटलं की पटकन असं भिजवलं <coughs> पाकी येते याची भाजीची, तर पटकन असं भिजवलं की पटकन अशी करून देते, पटकन अशी गरम गरम. आणि सांगत आहे की ज्वारीचीच भाकर असं म्हणून नाही, जे आपण म्हणतो पौष्टिक म्हणा की काय, तांदूळची पण जे म्हणताय ना की तांदळाची मी कधी केली नाही आहे, पण आईच्या हातची खाल्ली आहे, तर इतकी सुंदर आणि टेस्टी लागते. नॉनव्हेजसोबत वगैरे खाल्ली आहे, मटणासोबत चिकनसोबत वगैरे, तर इतकी छान अशी ती तांदळाची भाकर इतकी सुंदर आणि इतकी छान वाटते, ते दिसायला पण अशी पांढरी सर दिसते, तर खूपच छान टेस्टी वाटते ती. तर आता ही पण भाकर होत आहे, भाकर छान अशी झाली आहे, बघू शकता. तर बघू शकता छान असं टोपलीमध्ये ठेवले आहे, टोपलीमध्येच ठेव ठेवल्या जाते आधीपासून जे मी पाहिलं आहे घरी माझ्या माहेरीपासून किंवा सासरी म्हणा, तर असं टोपलीमध्येच ठेवल्या जाते, काय माहीत नाही पण टोपलीमध्येच ठेवल्या जाते. तर मी पण टोपलीमध्येच ठेवल्या आहे. तर बघू शकता छान अशा मोठ्या मोठ्या झाल्या आहे भाकरी आणि छान अशा पातळशा झाल्या आहे. तर बघू शकता छान अशी भाकर झाली आहे, छान अशी पौष्टिक टेस्टी म्हटल्यासारखी. तर एखादी वेळ करायला काही हरकत नाही म्हटल्यासारखं आहे. तर बघू शकता छान अशा गरम गरम आहे, छान मोठ्या मोठ्या झाल्या आहे. तर आता आपण ताट वाढून घेऊया, ठीक आहे. तर सगळा स्वयंपाक झाला आहे, भात पण झाला आहे, जी भाजी बनत आहे ते पण झाली आहे, टमाट्याचा रस्सा पण झाला आहे, तर आणि भाकरी पण झाल्या, आत्ताच केल्या आहे, गरम गरम आहे. तर आता ताट वाढून घेऊया, ठीक आहे. तर छान असं ताट घेतलं आहे, आता ताटामध्ये छान असं वाढून घेऊया. छान असा तर्रीदार रस्सा झाला आहे.
तर बघू शकता छान असं ताट वाढलं आहे. सुकड्या सगळ्या वस्तू जे आपल्या घरी झाल्या आहे ते ठेवलं आहे. भात पण गरम गरम आहे, भाकरी पण आहे आणि मेथीची भाजी ते दाणे टाकून म्हटलं ते आहे आणि टमाट्याचा रस्सा तर खूपच म्हणजे ते म्हणत आहे ना मेथीची भाजीची स्मेल येत असते तर खूप छान वाटत आहे ते. आणि टमाट्याच्या रस्साचंही पुन्हा थोडंसं येत आहे. गरम गरमच आहे सगळ्या वस्तू. तर बघा छान असं ताट वाढलं आहे आणि सगळ्या वस्तू ठेवल्या आहे. भात आहे, भाकरी आहे, दाणेदार ते मेथीची भाजी आहे, टमाटरचा रस्सा आहे तरीदार छान असा आणि भाजी आहे. तर बघू शकता छान असं पूर्ण संपूर्ण ताट वाढलं आहे. भाकर तर खूपच छान अशी पातळशी झाली आहे, खूपच छान झाली आहे. तर बघू शकता छान असं ताट वाढलं आहे. तर तुमच्याकडे पण असं पीठ वगैरे अवेलेबल असेल किंवा नाही का, तर छान असं भाकरी करून बघा एखादी वेळ छान वाटते कराय म्हणजे भाजीसोबत वगैरे खायला. आणि टमाट्याचा रस्सा तर करतच असते मी, म्हणजे म्हटल्यासारखं की वरणाशिवाय तर टमाट्याचा रस्सा थोडासा बेस्टच वाटते की आत्ता सध्या सध्यापुरता की टमाटर सस्ते आहे म्हणून. असं पण मेथीची भाजी पण आता आत्ताच मिळत असते, हमेशा काही मिळत नाही. आणि मटर पण आत्ताच मिळत असते, असं पण आहे, हिवाळ्यातच मिळत असते. म्हणून म्हटलं करून घ्यावं छान अशी भाजी आणि जे आहे भाकरी वगैरे छान असं छान संपूर्ण ताट खूपच टेस्टी झाला आहे, खूपच छान झाला आहे. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल तुम्हाला पण. ठीक आहे, जय श्रीराम.